हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना ताई.
हा सर, खरं तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यातील अनेक म्हणजे बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या भागामध्ये सुद्धा भरपूर प्रतीक्षेनंतर पावसाला सुरुवात झालेली आहे.
हं.
पण मग आता हे वातावरण दिवसभर कसं राहील किंवा मग येत्या एक दोन दिवस कसं राहील?
हं, हं. नक्कीच. अ, बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं ना, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे.
हां.
आणि काही ठिकाणी तर पावसाने त्याची हद्द पार केलेली आहे. म्हणजे नदी नाले ओढे वाहणं अशी देखील परिस्थिती अनेक भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे.
हो.
अ, जिल्ह्यानुसार आणि विभागानुसार जर पाहायला गेलं तर अ, थोडक्यामध्ये विभागानुसार अंदाज बघूया. अ, बहुप्रतीक्षित असलेला खानदेश भाग हा रात्री मोजक्या ठिकाणी पाऊस झालाय. मात्र आज सकाळपासूनच जळगावच्या काही भागांमध्ये, दक्षिणेकडे असेल, उत्तरेकडे असेल, पावसाला काही काही ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि ही सुरुवात दिवसभर असं भाग बदलत पद्धतीने राहील आणि रात्रीच्या वेळेला पुन्हा असा जोर वाढेल आजच्या डेटला सुद्धा.
हं, हं. हं, हं.
आणि तेरा तारखेपासून ढगाळलेली परिस्थिती, चौदाला वातावरण सक्रिय झालं, पण काही ठिकाणी पांगलं सुद्धा आपण रात्री काही ठिकाणी मोजक्या ठिकाणी झालंय. पण आज पंधरा तारीख जी आहे, ह्या जळगावच्या अनेक भागांमध्ये, धुळ्याच्या अनेक भागांमध्ये दुपारनंतर तर काही ठिकाणी सकाळपासूनच वातावरण सक्रिय होऊन पावसाला आगमन देखील करणार आहे.
हो.
अ, विषय आहे विदर्भातल्या काही बहुप्रतीक्षित भागांचा.
हं. हं.
अकोल्याच्या उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी जसे की अकोट, अंजनगाव ह्या उत्तरेकडील भागांना धरणी परिसरामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा रडार बनणार आहे आणि तो लवकरच बनेल. आणि खामगाव असेल, अ, पाचोरा, चोपडा हे देखील ज- जळगावचे भाग असेल, इथे देखील चांगला पाऊस झाल्याची माहिती आपल्याला प- कळली आहे. अनेक भागांना तिथे देखील पाऊस होणार आहे.
हं.
अ, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया अ, दिवसभर ढगाळलेलं वातावरण आणि पावसाच्या सरी अधूनमधून येत राहतील.
हं.
नांदेडसह अनेक भागांमध्ये जो काही पाऊस झाला आहे याचे चित्र जे आहे पुढचे दोन दिवस टिकून जास्त प्रमाणात राहील. आणि एक मात्र विश्वास शेतकऱ्यांना जो काही दिलाय त्या शेतकऱ्यांना, अ, जसे की सातारकर असतील, पुणे, सांगली, धाराशिव पट्टा असेल, अहिल्यानगर असेल, त्या भागांमध्ये जोरदार हजेरी लावल्यामुळे शेतकरी आता सुखावलेला आहे.
हं.
पण कसं आहे ताई, एकंदरीत परिस्थिती शेतकऱ्यांना माहीत पुढची माहीत नसल्यामुळे धीर त्यांचा स्वयं तुटतोय. पण पाऊस एवढा बेकार आहे ना की अनेक शेतकऱ्यांना आपण जर बघितलं मराठवाड्यामध्ये असेल, बीडमधल्या काही दक्षिण भागामध्ये असेल, तर अशा अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांचा शेतमाल हातातून जायची वेळ आलेली आहे.
हो. हं.
तर अशा शेतकऱ्यांनी धीर सोडू नका, कारण की पाऊस हा नुकसानकारक आहेच, पण ज्यांना पाऊस कमी आहे तो पावसातला शेतकरी खूप समाधानी असणार आहे. कारण की यंदाच्या पावसाळ्याचं जे काही चित्र आहे ते खूप बेकार वाईट आहे की अति पावसाने सुद्धा शेतकऱ्यांच्या पिकांचे हाल देखील केलेले आहेत.
हं.
लवकरच ह्या दोन चार दिवसात तुम्हाला सगळ्यांना समजून जाईल की महाराष्ट्रातला पन्नास ते साठ टक्के शेतकरी जास्त पावसामुळे हैराण झालेला असेल.
हो आणि आपण जर पाहिलं तर अ, विदर्भ, पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी ढगफुटी सदृश परिस्थिती पण निर्माण झाली.
हम्म.
आपल्याला तसे व्हिडिओ पण आलेले आहेत सर. पण मग अ, हे वातावरण किती दिवस राहील अंदाजे, म्हणजे किती तारखेपर्यंत राहील?
हम्म, हम्म.
म्हणजे
आता ह्या पावसाचा जोर जो आहे ना, सतरा, अठरा, एकोणीस हे तीन चार तारखा तर फुल्ली आहेतच.
हं, हं.
आणि वीस तारखेला, एकोणीस तारखेला थोडा कमी होईल काही काही भागामधला जोर. एकवीसला बऱ्याच ठिकाणचा मराठवाडा विदर्भातला जोर जो आहे तो कमी होऊन जाईल.
हो.
पण हा जोर कमी होत असताना पुढचा टप्पा सुद्धा श्री गणेशोत्सवाच्या काळामध्ये किंवा पोळ्यापासून पुढे येण्याचा अंदाज आहे.
हं.
त्याबद्दलही माहिती आपण व्हिडिओच्या अंदाजे दिली आहे. आणि विषय असा आहे की परतीचा पाऊस अजून आलेला नाहीये, त्यामुळे हा जो काही पाऊस आहे हा जर एवढा खतरनाक असेल, आता ज्या भागांमध्ये पडतो त्या भागांचा विषय आहे की पुढचा परतीचा पाऊस कसा असेल असा बऱ्याच जणांचा संभ्रम आहे, तो ते पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये अवश्य घेऊया.
हं. हो.
ज्या भागांना पाऊस कमी त्यांना आज दिवसभरामध्ये तिथे पाणी आणखीन चांगला पडणार आहे, हा मात्र विश्वास त्यांना पुन्हा एकदा देऊयात.
हं.
तर जय शिवराय.
हो, जय शिवराय सर.
तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण ही जी काही रेकॉर्डिंग घेतलेली आहे या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तोडकर सरांकडनं संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील हवामान अंदाज कसा राहील तो अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या भागातून व्हिडिओ पाहत आहात आणि तुमच्या भागामध्ये पाऊस झाला की नाही झाला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न असतील तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, जेणेकरून पुढील अपडेट त्यानुसार आम्हाला देता येईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.